नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या घटना ज्या असतात ते वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता लातूर जिल्ह्यामध्ये आहे आणि काल लातूर शहरामध्ये एक मोठा मूक मोर्चा निघाला होता आणि त्या मोर्चाचं प्रतिनिधित्व जे आहे ते क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष जे आहेत सत्तारभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा निघाला होता. नेमकं काय मोर्चात मागण्या होत्या, मोर्चा कशा स्वरूपाचा होता, आपल्यासोबत आज जे तिथं जे प्रमुख होते ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चा निघाला होता ते शेतकरी संघटनेचे नेते आहेत आपल्यासोबत. TODAY SAMACHARमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्ही काल लातूरमध्ये एक मोर्चा निघाला होता, त्या मोर्चाचं प्रतिनिधित्व होतं, बॅनर पण होतं, क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून हा मोर्चा निघाला होता. त्या मोर्चामध्ये वेगवेगळ्या संघटना सुद्धा सामील झाल्या होत्या. काय होता मोर्चा, काय उद्देश होता त्या मोर्चाचा नेमका?
गेल्या दोन महिन्यापासून कुरेशी समाजाने जो संप पुकारलेला आहे, संप म्हणजे अगदी बाजारामध्ये खरेदी विक्री त्यांनी बंद केली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून सबंध महाराष्ट्राचे जनावरांचे बाजार हे पडलेले आहेत, तिथे गिऱ्हाईकच नाही आहे, शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी विकत नाहीये, अशी परिस्थिती सबंध महाराष्ट्रामध्ये तयार झाली. कुरेशी समाजापेक्षा सुद्धा शेतकऱ्यांना याचा जास्ती मोठा फटका बसलेला आहे. म्हणजे शेतकरी काय करत असतं की आपले समजा दूध न देणारी गाय असेल, दूध शेतात कामाला न चालणारे बैल असतील, बाजारामध्ये नेऊन ते विकून दुसरे काही पैसे घालून दुसरी दुधाची गाय आणतं किंवा अवताला चालणारे योग्य असे बैल आणतं आणि आज त्या घेणाऱ्यालाच ते विकणाऱ्याला त्याला विकत नाहीये आणि घ्यायसाठी कुणी बाजारामध्ये येत नाहीये. म्हणजे चहूबाजूनी पाहिलं तर शेतकरी परेशान झालाय. आता ठीक आहे, दुसरा मुद्दा असा आहे की कुरेशी बांधवांनी संप पुकारला, त्यांनी दुसरा धंदा काही करतील आणि खाणाऱ्याला सुद्धा ऑप्शन आहेत, त्यांनी काही खातील, परंतु शेतकऱ्याला कुठलंच ऑप्शन नाहीये. शेतकरीच हा यामध्ये भरडला जातोय आणि या प्रमुख प्रश्नाला घेऊनच क्रांतिकारी शेतकरी संघटना काल लातूरमधून कुरे कुरेशी समाजाचा जो मूक मोर्चा होता त्याच्या आग्रही राहून त्याला क्रांतिकारी शेतकरी संघटनेने या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, मी म्हणेन मूक मोर्चा नाही, तो आक्रोश मोर्चा होता, शेतकऱ्यांचा आक्रोश होता. प्रचंड प्रमाणामध्ये शेतकरी त्या मोर्चामध्ये सहभागी होते.
शेतकऱ्याचा मोर्चा होता का कुरेशी समाजाचा होता?
शेत कुरेशी समाज तर त्या ठिकाणी होताच, परंतु खरं त्रास ज्या शेतकऱ्यांना होतो आहे ते शेतकरी आम्ही सगळे त्या ठिकाणी हजर होतो. की
मागण्या कुरेशी समाजाच्या काय होत्या आणि शेतकरी संघटनेच्या काय होत्या?
शेतकरी संघटनेच्या प्रमुख मागण्या तीन होत्या आमच्या.
की बाजारामध्ये जर आम्हाला आमच्या मालाला गिऱ्हाईक नाही आहे आणि ह्या बाजारापासून दुसऱ्या बाजाराला न्यायला सुद्धा आम्हाला परमिशन नाही आहे, वाटामध्ये त्यांना अडथळे निर्माण करत आहेत लोक. तर आम्ही प्रमुख मागणी, एक नंबरची प्रमुख मागणी अशी आहे की सरकारने बाजारभावाप्रमाणे आमचे जनावर खरेदी करावे आणि तालुक्याच्या ठिकाणी त्यांनी मोठमोठे असे जनावरांसाठी स्टॉल तयार करावे, जनावर खुशाल सांभाळावे.
कोण कोण करत होता अडचण?
दुसरी मागणी अशी आहे की ह्या बाजाराहून दुसऱ्या बाजाराला किंवा आमच्या घरी येऊन जर आमच्या शेतामधून जनावर आम्हाला बाजाराला न्यायचं आहे तर सरकारनं कायदा नवीन काढलाय, सरकारनं जावई शोध लागलाय, तो असा आहे की परमिशनची परमिटचीच गाडी असली पाहिजे, त्याला ईसी असलं पाहिजे त्याच्यात, कारण वन संरक्षण कायद्याखाली हे सरकारने शेतकऱ्यांची पुन्हा अडवणूक केली. अरे वन सुरक्षा कायद्याखाली भरलं जातोय तो शेतकरीच. त्याचं साधं उदाहरण जर तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राला कळायचं असेल तर एक सांगतो, सर्प चाव मारताना जर का शेतकऱ्याचा कुणी व्हिडिओ करून पोस्ट केला तर त्याला पाच वर्षाची शिक्षा, आणि त्या सर्पनं जर शेतकऱ्याला चावलं तर त्याला काहीच नाही, त्याची कुठलीच दखल घेतली नाही. म्हणजे वन क्षेत्राच्या वन संरक्षण कायद्याचा बी बळी शेतकरीच ठरतोय. आणि दुसरी गोष्ट अशी की सरकारच्या चुकीच्या धोरणाचाही बळी शेतकरीच ठरतोय. यामुळे प्रमुख मागण्या या घेऊन म्हणजे जनावरे बाजारभावाप्रमाणे सरकारने खरेदी केले पाहिजेत, या प्रमुख मागणीला घेऊन कुरेशी बांधवाला सोबत घेऊन क्रांतिकारी शेतकरी संघटनेने आग्रहाची मागणी लावून धरली आणि त्याचा लातूरमधून त्याची मोर्चाची सुरुवात केलेली आहे.
अच्छा, अ, लातूरमध्ये अ, मोठा मोर्चा होता सगळ्यात, कुठले लोक आले होते ते त्या मोर्चामध्ये सहभागी झालेले संघटना वगैरे कोणी होते असं?
शेतकरी संघटना जवळपास सगळ्या होत्या, परंतु आग्रह आग्रही भूमिका जी होती क्रांतिकारी शेतकरी संघटनेची, सगळे जिल्ह्यामधून कार्यकर्ते उदगीर, निलंगा, अहमदपूर, चाकूर, रेणापूर, लातूर, देवणी सगळ्याच तालुक्यामधून कमीत कमी पाचशे पेक्षा जास्ती संख्या ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची आणि जे पीडित आहेत, जे शेतकऱ्यांना खरं त्रास होत आहे ते शेतकरी सगळे घेऊन आले होते या ठिकाणी.
आता मग त्याच्यामध्ये काय मागण्या, अ, ह्या तर मागण्या होत्या, मग तुम्ही निवेदन कोणाला दिलं? मोर्चाची सुरुवात कशी झाली होती, कुठून निघाला मोर्चा आणि निवेदन कोणाला दिलं?
अण्णाभाऊ साठे चौकामधून मोर्चा निघाला आणि इतका मोर्चा मोठा होता, वीस पंचवीस हजार लोक असल्यामुळे लातूर शहर पूर्ण जाम झालं, पूर्ण ट्रॅफिक विस्कळीत झाली. त्याच्यामुळं तो मोर्चा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क इथपर्यंतच आला आणि त्याचं त्या ठिकाणी निवेदन घ्यायला तहसीलदार साहेब आले होते आणि त्याचं निवेदन मुख्यमंत्र्याच्या नावे हे पाठवलेलं आहे.
अच्छा, पुढची भूमिका शेतकरी संघटनेची, क्रांतिकारी शेतकरी शेतकरी संघटनेचे तुम्ही कार्याध्यक्ष आहेत तुम्ही, आणि पुढची भूमिका काय असणार आहे मग आता?
आम्ही आता सरकारला एक वेळ दिलाय थोडा की आठ दिवसात विचार करा ह्या मागण्यावर. असं जर झालं नाही तर आम्ही आमची जनावरे घेऊन प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येणार आणि आमचे जनावरे बाजारभावाप्रमाणे तुम्ही घ्या आणि ह्या शेतकऱ्यांचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागला पाहिजे. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये आमचे महाराष्ट्रभर सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जनावरे घेऊन सगळे आम्ही शेतकरी त्या ठिकाणी जाणार आहोत आणि बाजारभावाप्रमाणे सर्व जनावरे खरेदी करावं सरकारनं, ही आग्रहाची भूमिका आमची. आणि जोपर्यंत याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा आता थांबणार नाही.
अच्छा, क्रांतिकारी शेतकऱ्याची संघटनेचे कार्याध्यक्ष सत्तार पटेल यांची तुम्हाला मुलाखत दाखवली. मी काल त्यांनी लातूर शहरामध्ये जे आहे ते मोर्चा काढण्यात आला होता, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा काढण्यात आला आणि लातूरमधून या मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी यासह कुरेशी समाजाचे लोक सुद्धा तिथं आले होते. त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या की जनावरे जे आहेत ते बाजारभावाप्रमाणे शासनाने खरेदी करावे अशी त्यांची प्रमुख मागणी. या मागणीला धरूनच त्यांनी हा मोर्चा काढला होता. मात्र आता प्रतीक्षा आहे ते नेमकं आता पुढं शासन याच्यावर काय निर्णय घेतंय हे पाहणं गरजेचं आहे. शेतकरी संघटनेचा हा मोर्चा आणि मोर्चात आलेले सहभागी झालेले लोक आणि त्याबद्दल कार्याध्यक्ष जे आहेत सत्तार पटेल यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो आम्ही थेट आणि आरपार दाखवतोय. लातूर शहरात निघालेला कालचा कुरेशी समाजाचा मोर्चा आणि त्या मोर्चामध्ये मोर्चाचं नेतृत्व जे आहे ते क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे सत्तार पटेल यांनी केलं होतं. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, लातूर, जिल्हा लातूर.
आप बताइए कि ये गौ मांस का धंधा कौन कर रहा है? ये बीफ एक्सपोर्ट कंपनी है किसकी?
भव्य मूक मोर्चा काढण्यात आलेला आयोजक आहे जमी जमी अतुल कुरेश कमिटी जिल्हा लातूर, याचबरोबर शेतकरी संघटना सुद्धा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष सामील झालेल्या लोकांना त्रास होणार नाही आणि त्यांची गैरसोय होणार नाही याची.
द्यावे द्या, द्यावे द्या पुढं.
व्ही एस पॅन्थर सेनेचे माननीय विनोद भाऊ यांना स्टेजवर यायचं व त्यांनी त्यांचा.
नहीं नहीं नहीं, ये ये क्या के जान दो. अच्छा ठीक है, तो उनको उनको पूछेगा.
त्यांना असं वाटलं की ह्या समाजामध्ये फक्त एक विशेष समाज आहे, पण आज आपण बघितले की शेतकरी बांधव फार प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये सामील झालेले आहे. तर शासनानं त्यांचा भाकड जनावरांचा फार गंभीर आहे. मला सांगा, भाकड जनावरांचा शेतकरी काय करणार? घटना बनवणाऱ्यांनी घटनेमध्ये अशी तरतूद केलेलीच नाही की तो तो भाकड जनावर सांभाळण्याचा त्याच्यावर भार घटने समितीने घातले नाही, परंतु शासन ते थोपत आहे, त्यांचं संगोपन करत नाही. आपण गोरक्षणाची तुम्ही जाऊन चौकशी करा, तिथं क्या अवस्था आहे. म्हणजे ह्या शासनाला फक्त हे कायदे तयार करून कुणासाठी सरकार धोरण करत आहेत आणि कोणाच्या फायद्यासाठी धोरण तयार करत आहेत हे शासनानं जाहीर करावं. आता योग आता महाराष्ट्रात जागा झालेला आहे, समाज जागा झाले जागा झालेला आहे. शासनानं आता अशी जी आपली जी पद्धत आहे त्यांना ती बदलावी आणि रोजगार द्यावा आणि जे नियम आहेत त्या नियमामध्ये ध्रुवीकरण होत आहेत. शासन ही प्रत्येकाची असते, सरकार कुणीचाही असो, भाजपची असो, परंतु त्याने लोकहिताचे निर्णय घेतले पाहिजे. सर्व सर्व समभाव जोपासला पाहिजे. काय एका पक्षा एका विशिष्ट समाजाला संरक्षण देऊन त्यांनाच कुठं तर मग त्यांच्या ज्या मागण्या पूर्ण करून एका असा देश चालत नसतं. हा देश हा लोकशाहीच्या पद्धतीने चालणार आहे. सामान्य माणूस जोपर्यंत मोठा होणार नाही त्याला त्या लोकशाहीच्या सुविधा त्याला भेटणार नाही, तोपर्यंत राज्य प्रगत होणार नाही, देश प्रगत होणार नाही.